नमस्कार, मी धनश्री शिंदे आपलं धनश्रीज किचनमध्ये स्वागत करते. तर आता उन्हाळा चालू झालेला आहे, आपल्याला दुपारी छान मस्त दही खावंसं वाटतं. तर आज आपण बघणार आहोत अगदी घरच्या घरी मस्त घट्ट असं दही कसं तयार करायचं ते. चला तर मग बघूयात उन्हाळ्यात दही कसं लावायचं. तर त्यासाठी सर्वात आधी मी दूध इथे तापवून घेते. आपल्याला एकदा दूध छान असं उकळवून घ्यायचं आहे. दूध तापवल्यानंतर आपल्याला ते थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. अगदी पूर्ण थंड नाही, गरम असलं पाहिजे. आपल्या बोटाला त्या दुधाचे चटके सोसतील एवढं ते दूध गरम असलं पाहिजे. आणि त्यानंतर आपण दही करायची प्रोसेस चालू करणार आहोत. तर मी ते छान असं मातीचं भांडं घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर का मातीचं भांडं नसेल तर तुम्ही साधं भांडं जरी वापरलं तरीही चालेल. तर मातीच्या भांड्यामध्ये आपण दही लावल्यावर ना त्याची चवसुद्धा खूप छान येते. आणि त्यासोबतच मी इथे साधारण 3 ते 4 चमचे दही घेतलेलं आहे विरजनासाठी. तर आज आपण विरजनापासून दही कसं लावायचं ते बघतोय. याच्यापुढे मी विरजनाशिवाय सुद्धा दही कसं लावता येतं ते सुद्धा तुमच्यासोबत नक्कीच शेअर करणार आहे, त्यासाठी स्टे ट्यून. तर आता मी इथे दूध जे आहे ते छान असं मिक्स करून घेते आहे. त्याच्यावरची जी साय आहे ती आपल्याला पूर्ण त्या दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि त्यासोबतच दही जे आहे ते सुद्धा आपण थोडंसं मिक्स करून घेऊया. तर इथे मी दही जे आहे ते छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये दह्याच्या ज्या गाठी असतात त्या राहत नाहीत, म्हणून छान असं मिक्स करून घ्यायचं.
आता हे दही आपल्याला मातीच्या भांड्याला छान असं लावून घ्यायचं आहे.
भांड्याला बाजूला सुद्धा दही असं छान असं लावून घ्यायचं. तर या अशा प्रकारे मी मातीच्या भांड्याला छान असं दही लावून घेतलेलं आहे. चला तर मग आता दूध जे आहे ते आपण त्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात. दूध जे आहे ते आपल्याला थोडंसं कोमटच घ्यायचं आहे. जर का तुम्ही पूर्ण थंड दूध घेतलं तर आपलं दही जे आहे ते नीट बनत नाही, ते घट्ट असं होत नाही. आणि जर का अगदीच गरम असं दूध घेतलं तर दह्याला पाणी सुटतं आणि दही असं थोडंसं असं फुटल्यासारखं होतं, नीट बनत नाही. म्हणून कोमट असंच दूध आपल्याला घ्यायचं आहे. आणि दूध मातीच्या भांड्यामध्ये ओतल्यानंतर आपण छान असं मिक्स करून घेऊया. म्हणजे ते दही जे आहे जे आपण भांड्याला लावलेलं आहे ते सुद्धा अगदी छान असं दुधामध्ये मिक्स होऊन जाईल. तर आपण इथे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला याच्यावरती एक प्लेट अशी झाकून ठेवायची आहे आणि दही बनण्यासाठी साधारण 6 ते 7 तास आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. अगदीच हलवायचं असं नाही, एकाच जागेवरती छान मस्त आरामशीर त्याला त्या भांड्याला बसू द्यायचं आहे. तर मी रात्रीच करायला ठेवलेलं आहे दही. तर चला आता आपण उद्या सकाळी बघूया.
तर आता आपण दुसऱ्या दिवशी सकाळी बघतोय, म्हणजे साधारण 7 तास मी दही बनण्यासाठी ठेवलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता दही जे आहे ते अगदी मस्त असं बनलेलं आहे आणि एकदम छान घट्ट असं झालं आहे. तुम्ही बघू शकता. सगळ्या टिप्स मी जशा तुम्हाला टिप्स सांगितल्या आहेत त्या टिप्स जर का तुम्ही फॉलो केल्यात तर तुम्ही जे दही लावलेलं आहे ते सुद्धा इतकं छान मस्त घट्ट असं होईल. चला तर मग आता हे दही जे आहे ते आता आपण थोडंसं काढून बघूयात. तर मी इथे छान अशी छोटीशी पळी घेते आहे आणि वाव, काय छान झालेलं आहे दही. तुम्ही बघू शकता पळी अशी घातल्या घातल्या एकदम घट्टसर असं दही झालेलं आहे. आपल्याला जाणवतं सुद्धा ते की इतकं छान त्याची कन्सिस्टन्सी झाली आहे ना की मस्तच. आणि तुम्ही बघू शकता आपण असं भांडं हलवून बघतोय तर इथे दही जे आहे ते अगदी छान घट्ट असं झालेलं आहे. वाव, मस्तच. आपण घरच्या घरी केलेलं दही इतकं सुंदर बनेल अशी आपल्याला अपेक्षा पण नसते, तरीसुद्धा इतकं छान होतं. त्याचं कारण म्हणजे आपण ज्या टिप्स वापरलेल्या आहेत त्या. तर तुम्हीसुद्धा या ज्या टिप्स आहेत त्या वापरून दही बनवलं तर तुमचं पण दही इतकं छान घट्ट असं बनेल आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये छान ताक पिऊ शकता, दुपारी आपल्याला लस्सी करून घेऊ शकता तुम्ही, किंवा नुसतं दही जरी घेतलं तरीही चालेल. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला दही आपण जितकं खाऊ तितकं चांगलं आहे, थंडावा मिळतो आपल्या शरीराला. त्यामुळे घरच्या घरी हे दही तुम्ही तयार करू शकता. तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सला नक्की शेअर करा. उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये दह्याची रेसिपी ती पण घरच्या घरी इतकं घट्ट आणि सुंदर दही बनत आहे, तर तुम्हीसुद्धा नक्कीच करायला पाहिजे आणि दुसऱ्यांनासुद्धा शेअर नक्कीच करायला पाहिजे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल रेसिपीला लाईक करा, फ्रेंड्स आणि रिलेटिव्सला शेअर करा. त्यासोबतच जर तुम्ही धनश्रीज किचनला सबस्क्राईब नसेल केलं लगेचच जावा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.